फुलवाली कुठे चालली फुलं विकायला?
मी फुलवाली नाही, मी दिलवाली आहे तुमची.
फुलं घेऊन कुठं चालली विकायला?
फुलं घेऊन एकाला नाही चालली, एवढी फुलं आपल्या झाडाची येते. ह्या फुलाचं नाव काय आहे?
कसली भारी आहे ती.
सूर्यफुलवणी दिसाले पण नावच नाही माहिती.
अं, सूर्यफुलाचा सावत्र भाव आहे ती. सूर्यफुलासारखं दिसत नाही का?
आम्ही आम्ही फोटोसाठी घेतले ते बघा, असं गुच्छ घेऊन असं असं करून काढलं.
आपल्या घरापाशी लय आहे ती. कसली कसली फुलं तुला पाहिजे असली, जास्वंदी, गुलाब, ही ती सगळे पाहिजे असली.
ह्या फुलाचं झाड आहे पण त्याला वरी चढून घ्यावं लागते.
लय लांब का गेले ती.
लय लांब जात आणि वरच्या शेंड्याला येत या फुल.
हम्म, चला झाड पण दाखवू दे कुठं झाडाला फुल लागते. तोडायचं अवघड आहे आणि झाड लय कुच काय.
अंधार आहे, अंधार आहे.
मोबाईल लाईट आहे माझ्या.
असं आहे काय?
मग जाऊ का, दाखवू का?
दाखवा बाय.
इथं झाड आहे बघा, कसं आहे.
कसं आहे, लांब सडक झाड आहे का नाही?
हा, हे तर माणूस एवढं पाच फुटाचं आणि झाड आहे दहा फुटाचं.
आता अंधार पडलाय व, नाहीतर उजेडाचं फुलं काढताना धावलं असतं म्हणजे कळलं असतं तुम्हाला.
कसं काढतोय मी हा?
मग काय,
माणूस आहे पाच फुटाचं आणि झाड आहे दहा फुटाचं, त्यामुळे शिडी लावून काढलं मी.
आणि त्याच्या पूर्ण शेंड्याला वरी लागते.
ठीक आहे, इथं वर दिसतोय की लय डेंजर विषय.
हाय काय?
हा मग लय लांब आहे.
हम्म.
तर एवढं कष्ट करून बायकोला फुलं काढून दिली का नाही का?
हम्म.
ही अशी बॅटरी धरून ये.
माझ्या साडीला मॅचिंग मॅचिंग. अयो आता केशरी दिसाले.
<laughs>